आरक्षणाच्या मागणीसाठी धनगर समाजानं सोलापूर विजयपूर 13 मैल या ठिकाणी एक तास रास्ता रोको आंदोलन केलं. धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण मिळावं याकरिता सोलापूर-विजयपूर महामार्गावर धनगर समाजाने एक तास रास्ता रोको आंदोलन केलं. या आंदोलनामुळे तासभर महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. तर या आंदोलनात सर्वपक्षीय नेत्यांसह धनगर समाजाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप येथे मलसिद्ध मंदिरासमोर धनगर समाजाचे कार्यकर्ते एकत्र आले. त्यानंतर युवा नेते हर्षवर्धन देशमुख यांच्या नेतृत्वाखाली अनेक युवक मोटरसायकलवरून रॅलीने 13 मैल येथील रास्ता रोको आंदोलनात सहभागी झाले. याशिवाय सीना भीमा परिसरातील समाजबांधव मोठ्या संख्येनं आले होते. यावेळी बोलताना अनेक नेत्यांनी गेल्या 70 वर्षात धनगर समाजाला आरक्षण मिळालं नाही, हा भटका समाज STमधून आरक्षण मिळावं यासाठी लढत आहे, पण त्याची दखल सरकारकडून घेतली जात नाही. पंढरपूर येथे आमरण उपोषण सुरू आहे. राज्य शासनाने तात्काळ याची दखल घेत आरक्षणाचा प्रश्न सोडवावा, अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशारा देण्यात आला. तसेच पंढरपूर येथे आरक्षणासाठी सुरू असलेल्या उपोषणाला समाज बांधवांनी पाठिंबा देण्यासाठी मोठ्या संख्येनं पंढरपूरला जाण्याचा निर्धार केलाय. दरम्यान आंदोलनाप्रसंगी कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरिता मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार, पोलीस उपनिरीक्षक राजकुमार डांगे यांनी मोठा बंदोबस्त ठेवला होता.
70 वर्ष आम्हाला घटनेने दिलेलं आरक्षण 70 वर्ष झालं आम्हाला मिळत नाही, ज्याच्यासाठी आम्ही संघर्ष करतोय. आणि आज रास्ता रोकोला आम्ही उभारलो तर तुम्ही अर्धा तास झाला म्हणून सांगताय साहेब. आमच्या अनेक पिढ्या खपल्या, आज मेंढरा मागे फिरतायत. आज एवढा मोठा समाज असून आमची राजकीय परिस्थिती जर maharashtraत बघितली तर काय अवस्था आहे तुम्ही लक्षात हातात घ्यायची आमची भूमिका नाही. आम्ही अतिशय संयमाने प्रत्येक आंदोलन करणार आहे, कारण प्रत्येक धनगर समाजाचा कार्यकर्ता हा संविधान मानणारा कार्यकर्ता आहे. कारण ज्या संविधानाने, ज्या घटनेने आम्हाला आरक्षण दिलंय तेच आरक्षण आम्ही मागतोय. आम्ही कुणाचंही मागत नाही, आम्ही आमच्या हक्काचं मागतोय, कारण हे आमच्या हक्काचं आहे, हे घटनेत दिलेलं आहे, हे आम्हाला मिळावं यासाठी गेले अनेक वर्ष झालं आम्ही आंदोलन करतोय. vikhe कोकरे साहेबांपासून या सगळ्या चळवळीची सुरुवात आहे. आजपर्यंत आम्ही आंदोलन करत राहतोय. आता या बैठकीत अतिशय सकारात्मक चर्चा झाली. निश्चितपणाने या सकारात्मक चर्चेचा आम्ही सगळे धनगर समाज बांधव अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो. त्या बैठकीत असंही झालं की या संदर्भातला काय GR निघावा, त्याच्याबद्दलच्या काय सूचना असाव्यात याही मागवल्या.
प्रतिनिधी Shivraj Mugale, news today 24, Mandrup, Solapur.